तर बघू शकता मी उपवासासाठी ना खीर बनवते, तिखटवाली खीर खीर बनवते. त्यासाठी गॅस ऑन करून घेतला आहे, एक टोप ठेवला आहे, तेल ओतून घेतलं आहे आणि ही हिरवी मिरची आहे ना बारीक केलेली ते आपण घालूया. खिचडी खावा वाटत नसलं ना काहीतरी वेगळं आपलं, आणि तिखट पण आहे हे. साबुदाण्याची गोड खीर बनते. तसं हा प्रकार आहे ना. तेलात छान असं फ्राय करून घेऊयात आपण. बघू शकता चांगलं फ्राय झालं ना, जास्त काही वापरायचं नाही आपल्याला. मिरची छान फ्राय झालेली आहे, पाणी ओतून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये ना आम्ही बारीक कट केलेला बटाटा आहे हा किस घालूयात आपण. आणि तुम्हाला ना पाणी जेवढं लागेल तेवढं वापरायचं आहे, कारण आपल्याला खीर बनवायची त्याच्यामुळे जास्त लागणार आहे. पातळ आणि बटाटा घातला आहे, हिरवी मिरची काही नाही वापरलेलं. आता वरतून चवीसाठी मीठ वापरायचं आहे आपल्याला, थोडंसं चवीपुरतं मीठ. वरतून ना थोडं शेंगदाण्याचं कूट पण घालायचं, जास्त नाही थोडंच घालायचं. दोन चमचे वापरते ते मी. आणि छान अशी उकळी आलेली आहे आपल्याला. उकळी आली ना तर हा साबुदाणा बघू शकता मी भिजवून घेतलेला आहे एक ते दोन तास, तो आपण ह्याच्यामध्ये वापरूयात. गोड खीर बनते, मी तिखट बनवली कारण गोड जास्त मी खात नाही आहे. आणि खिचडी कधी कधी खा आपल्याला आव असं आवडत नाही ना, तर आपण हे अशी पद्धतीने खीर बनवू शकतो तिखटवाली. जसं प्रकार म्हणजे सूपसारखं, जसं सूप असतं ना तसंच बारीक पातळ असं. तर ह्याला लागेल पाच ते दहा मिनटं लागतील. तर छान अशी आपली खीर झालेली आहे, तिखट खीर साबुदाण्याची. मस्त असं गोड आपण खीर बनतो ना असं ह्या टाईपचंच बनवायची अशी पातळ, छान लागते, टेस्टी लागते, असं तिखट नमकीन असं वेगळं काहीतरी. तर आज उपवास संकष्टी आहे ना, तर मी आज उपवासासाठीही बनवलं आहे. झालं आहे का मी बाउलमध्ये काढून घेते. तर चला छानपैकी खीर झालेली आहे, तिखट साबुदाण्याची खीर. आणि ही उप काकडी घेतली तोंडी लावायला, उपवासाला चालते ती. तर चला मी आता जेवण करून घेते. तर कशी वाटली माझी साबुदाण्याची खीर नक्की कमेंट करून सांगा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.